सकाळची ब्रेकफास्टची वेळ असो किंवा अचानक कोणी पाहुणे आलेले असतील तर आपण हमखास काही 2-4 पदार्थ करत असतो. त्याच्यामध्ये आपला सांजा आहे, उप्पीट आहे, उपमा आहे. जवळजवळ पदार्थ सारखेच आहेत बरं का, परंतु थोडासा फरक केला की त्याची नावं बदलतात. पण आज आपण करणार आहोत तो भरपूर भाज्या घातलेला अतिशय पौष्टिक असा उपमा बघणार आहोत. करायला सोपा, छान आहे आणि तो करताना छोट्या छोट्या टिप्स देणार आहे बरं का. म्हणजे काय, जे नवीन स्वयंपाक शिकतायत किंवा जे बॅचलर आहेत, ज्यांचं स्वयंपाकघरात आता नुकतंच पाऊल पडलंय, अशा लोकांना हा उपमा करायला अगदी सोपा जाईल. पण त्याकरता तुम्हाला सगळा व्हिडिओ बघावा लागेल. चला तर मग हा छान भरपूर भाज्या घातलेला उपमा करायचा कसा ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आपण उपम्याकरता घरचंच तूप आहे, एक 1.5 चमचा तूप घेतलंय. ती काळं काळं दिसतंय ती बेरी आहे बरं का. अगदी बारीक रव्याचा उपमा केला तर तो फार चिकट किंवा मऊ होतो, म्हणून आपण हा मध्यम जाड असलेला रवा घेतलाय, तो आपण आपल्या ह्याच्यामध्ये घालूयात. 1.5 वाटी आपण रवा भाजायला घेतला. एक अतिशय महत्त्वाची टीप आहे बरं का, की ज्यावेळेला आपण उपमा किंवा शिरा करतो त्यावेळेला रवा छान नेहमी खरपूस भाजून घ्यावा. समजा जर आपल्याला गडबड असेल तर आधी जरी तुपात रवा भाजून ठेवला ना तरीसुद्धा चालतो, म्हणजे शिरा म्हणा उप्पीट म्हणा आपलं पटकन तयार होतं. समजा जर आपल्याला तूप आवडत नसेल तर तेलात भाजून ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. असा भाजून ठेवलेल्या रव्याची आपल्याला खीर करता येते पटकन, किंवा आपल्याला उप्पीट करता येतं किंवा शिरा करता येतो. रवा भाजला गेला कसं समजायचं की तो आपल्याला हाताला म्हणजे आपल्या उचटण्याला हलका लागायला लागतो आणि रंगही त्याचा बदलला आहे, हो की नाही. आता हा रवा आपण एका ताटलीमध्ये काढून ठेवायचा आणि गार झाल्यावर एका डब्यात म्हणा किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवून दिला ना फ्रीजमध्ये तरीसुद्धा चालतो, बाहेर ठेवला तरीसुद्धा चालू शकतो. आता आपण काढून घेऊयात. आता प्रथम आपण आपल्या कढईमध्ये, तीच कढई घेतली बरं का पुसून मी, आणि त्याच्यात आपण एक 2-2.5 चमचे तेल घातले, टेबलस्पून घेतले बरं का. सांज्याला नेहमी थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त असेल तर चांगलं लागतं. आता याच्यात आपण मोहरी घालूयात. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, म्हणजे 1 चमचा घेतला तरी चालू शकेल. थोडेसे जिरे, अर्धा चमचा जिरे घेतले. गॅस मी लहान केला आहे. हिंग, त्याच्यात आपण उडदाची डाळ, कढीपत्ता आणि मिरच्या घालतोय. त्याच्यात आपण थोडेसे बीन्स, ते आपण चॉपरमधनं बारीक करून घेतलेत. गाजरसुद्धा आपण चॉपरमधनं बारीक करून घेतलेत. आपण मुठभर मटार, मुठभर मक्याचे दाणे, साधारण 1 वाटीभर आपण याच्यात कांदा घातलाय. आता हे आपण चांगलं परतून घेणार आहोत.
भाजीचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातलं तरी चालतंय. एखादी भाजी नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालू शकते. ह्याच्यात आपण काजूच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, त्याही आपण तेलामध्ये परतून घेऊयात. कोणी काजू तळूनसुद्धा घालतात, भाजीबरोबर जरी त्या परतल्या गेल्या ना तरीसुद्धा चालू शकतं. ह्याच्यात आपण साधारण पाव चमचा किसलेलं आलं घातलं आहे. भाज्या परतून झाल्या, त्याच्यात आपण 1.5 वाटीला 4.5 वाट्या पाणी गरम केलं होतं ते घालणार आहोत. आपल्याकडे थोडीशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ होती, ती मी याच्यात थोडीशी घातली. ह्याच्यात मोड आलेली मटकी, मोड आलेले मूग, पनीर हे सुद्धा आपण घातलं तरीसुद्धा चालू शकतं. तर छोटे लहान 2 चमचे मीठ घातले. अगदी अर्धा चमचा आपण याच्यात साखर घातली. थोडी आपण भाजी शिजू देणार आहोत. मुख्य बीन्स, मटार आणि एक हे जे मका असतो तो आपण ब्लांच करून घेतला तरीसुद्धा चालू शकतो. 3-4 मिनिटांमध्ये आपले बीन्ससुद्धा चांगले शिजले जाते, कारण आपण परतून घेतलेत ना. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर किंवा आपले बीन्स आणि मटार शिजलेत असं आपल्या लक्षात आल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो मी सगळ्यात शेवटी घातलेत, कारण काय जास्त टोमॅटो शिजले असते पाण्याबरोबर तर त्याचा रंग बदलला असता, हो की नाही. आता एवढ्या गरम पाण्यामध्ये सुद्धा आपले टोमॅटो चांगले शिजले जाते. हे पहा, बीन्स, गाजर, मका, मटार सगळेचा रंग बदलला आहे, सगळे छान शिजले गेलेत. बीन्ससुद्धा मी चॉपरमधनं काढून घेतले होते, किंवा अगदी तुम्हाला जमत असेल तर अगदी बारीक बारीक चिरले तरीसुद्धा चालू शकतं. आता ह्याच्यात आपण आपला भाजलेला रवा घालूयात. असा थोडासा घालायचा आणि फिरवून घ्यायचा बरं का, म्हणजे गाठी होत नाहीत. जे नवीन स्वयंपाक करतायत ना त्यांनी ही टीप अगदी लक्षात ठेवा. थोडा थोडं घालत गेलं ना की गाठी होत नाही. एकदम जर घातलं आणि मी गॅसही बंद केला आहे म्हणजे काय होतं की आपली फजिती होत नाही, दुसरं काही नाही. तर हा उरलेला रवा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आहे की नाही, आपण थोडं थोडं घालत गेल्यामुळे आपला जो उपमा होता तो अजिबात गाठी कुठेही झालेल्या नाही आहेत. आता पाण्याचं प्रमाणसुद्धा हे प्रत्येक रव्यावर अवलंबून असतं. थोडंसं पाणी घातलं आहे, आता हे आपण एकदा हलवून घेऊयात आणि याच्यावर झाकण ठेवूयात, म्हणजे तेवढ्या पाण्यावर उपम्याला चांगली वाफ येईल. गॅस मात्र लहान करायचा. आता हे आपण काढून बघूयात. हं, आहे की नाही, छान वाफ आलेली आहे, रवा आपला चांगला शिजला गेलेला आहे, भाज्या पण सगळ्या शिजल्या गेल्या. तर आता एक चमचाभर आवडत असेल तर छान तूप घालूयात आणि मस्त ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून आपला उपमा आपण वाढूयात.
आहे की नाही? किती रंगीबेरंगी आपला उपमा दिसतोय की नाही? पाहिल्याबरोबर सगळ्यांना हा उपमा खावासा वाटेल आणि चव अप्रतिम. नक्की करून बघा. आणि अशा छान छान सोप्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपलं इंस्टाग्राम बघायला विसरू नका. त्याची लिंक खाली दिली आहे. धन्यवाद.